नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ईशान्य भारताचा विकास होणारच, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ठाम विश्वास. 2 वर्षात केंद्र सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही, भाजपा अध्यक्ष अमित शहा यांचा दावा. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री म्हणून ममता बॅनर्जी यांनी आज घेतली शपथ, सलग 2 वेळा मुख्यमंत्री होण्याचा मान. नीट संदर्भातल्या अध्यादेशाला स्थगिती देणारी याचिका दाखल करून घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. यवतमाळ आणि बीड जिल्ह्यात आज झालेल्या रस्ते अपघातात 6 ठार, 35 जखमी, 17 गायींचाही मृत्यू. डोंबिवली दुर्घटनेत 6 ठार, 159 जखमी, स्फोटाच्या चौकशीचे आदेश. आणि मराठी साहित्य क्षेत्रात मोलाची कामगिरी करणारे ज्येष्ठ समीक्षक लेखक रा. ग. जाधव यांचं वार्धक्यानं निधन. आता सविस्तर वृत्त. ईशान्य भारत आग्नेय आशियाचं प्रवेशद्वार असून ईशान्य भारताचा विकास होणारच असा ठाम विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. ते आज शिलाँग इथं ईशान्य क्षेत्र परिषदेत बोलत होते. केंद्र सरकारचा संघीय रचनेवर विश्वास असून देशातल्या प्रत्येक भागाचा जेव्हा विकास होईल तेव्हाच खऱ्या अर्थानं देशाचा विकास होईल असं पंतप्रधान म्हणाले. ईशान्य भारताला निसर्गानं भरभरून वरदान दिलं असून इथल्या राज्यांनी त्याचा लाभ करून घ्यावा तसंच कौशल्य विकासाला प्राधान्य द्यावं असं मार्गदर्शन पंतप्रधानांनी यावेळी केलं. केंद्र सरकार ईशान्येकडल्या राज्यांसाठी राबवत असलेल्या विविध प्रकल्पांची माहिती त्यांनी दिली. ईशान्य भारतातल्या 8ही राज्यांचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री यावेळी उपस्थित होते. अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, मणिपूर, मिझोराम, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुरा या राज्यांचा ईशान्य प्रांतात समावेश होतो. या राज्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी 1971मध्ये ईशान्य परिषदेची स्थापना करण्यात आली. या परिषदेला उपस्थित राहणारे मोदी हे पहिलेच पंतप्रधान असल्यानं तिला विशेष महत्त्व प्राप्त झालं. नीट परीक्षेसंदर्भात केंद्र सरकारनं काढलेल्या अध्यादेशाला स्थगिती देणारी याचिका दाखल करून घ्यायला आज सर्वोच्च न्यायालयाच्या सुट्टीकालीन पीठानं नकार दिला. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी राज्यांना परीक्षा घ्यायला केंद्र सरकारच्या या अध्यादेशात परवानगी देण्यात आली आहे. या अध्यादेशाच्या वैधतेला या याचिकेत आव्हान देण्यात आलं होतं.
ठाणे जिल्ह्यात डोंबिवली पूर्व इथल्या रसायन फॅक्टरीमध्ये काल झालेल्या भीषण स्फोटातल्या मृतांची संख्या 6वर पोहोचली असून या दुर्घटनेतल्या जखमींची संख्याही वाढून 159 झाली आहे. जखमींवर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या स्फोटाच्या कारणांच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले असून जखमींच्या उपचारांचा सर्व खर्च राज्य शासन करेल असं आश्वासनही त्यांनी दिलं. मुख्यमंत्र्यांनी काल संध्याकाळी घटनास्थळाला भेट देऊन रुग्णालयात उपचार घेणाऱ्या जखमींची विचारपूस केली. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनीही घटनास्थळी जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनीही घटनास्थळाला भेट देऊन जखमींची विचारपूस केली. मृतांच्या कुटुंबियांना सरकारनं प्रत्येकी 10 लाख रुपयांचं आर्थिक सहाय्य करावं अशी मागणी मुंडे यांनी केली. दरम्यान कालच्या स्फोटानंतर प्रोबेस केमिकल कंपनीच्या मालकांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती कल्याण विभागाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त शरद शेलार यांनी दूरदर्शनला दिली. यासंदर्भात अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. मृतांमध्ये 2 महिलांचा समावेश असून त्यापैकी एक प्रोबेस कंपनीच्या मालकांपैकी आहेत. केंद्र सरकार सर्व स्तरावर उत्तम काम करत असून 2 वर्षात सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही असं भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकारच्या द्विवर्षपूर्तीनिमित्त आज नवी दिल्लीत भाजपा मुख्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. केंद्र सरकारच्या द्विवर्षपूर्तीनिमित्त 15 दिवस विकास पर्व कार्यक्रम चालणार असून 200 ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. 30 पथकं जनतेशी संवाद साधणार असून खासदार आपापल्या मतदारसंघातल्या शेतकरी आणि बुद्धिजीवींना भेटणार आहेत.
के साथ बातचीत, कई प्रकार के कार्यक्रमों को आयोजित किया गया है। 30 टीमें बनाई गई हैं जिसमें संगठन और सरकार के प्रतिनिधि हैं, सारे प्रमुख नेता, सारे प्रमुख मंत्री हमारे लोगों के बीच में जाने वाले हैं। रात्रि निवास भी वहीं पर करेंगे और सारे सांसद भी अपने मत क्षेत्र की हर विधानसभा के अंदर एक रात्रि निवास करेंगे और सारे विधायक अपने मत क्षेत्र के सभी ब्लॉक के अंदर रात्रि निवास कर कर लोगों से संपर्क बनाने का प्रयास करेंगे। एक बहुत व्यापक मात्रा में जनसंपर्क का अभियान विकास पर्व के माध्यम से चलने वाला है।
औरंगाबाद इथं डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात लोकनेते गोपीनाथ मुंडे राष्ट्रीय ग्रामविकास संस्था स्थापन करायला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली आहे. विधानभवनात काल विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या अध्यक्षतेखाली यासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. विद्यापीठ प्रशासनानं यासंदर्भात तातडीनं प्रस्ताव सादर करावा, या प्रस्तावाला तातडीनं मंजुरी दिली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. संस्थेमार्फत ग्रामीण विकासाकरता संशोधन करण्याबरोबरच विविध शैक्षणिक कार्यक्रम राबवले जातील. तसंच कौशल्य विकासावर विशेष भर दिला जाणार असून तरुणांना स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा यासाठी अभ्यासक्रम राबवले जाणार आहेत. याखेरीज आदर्श खेडी तयार करण्यासाठी या संस्थेमार्फत विशेष प्रयत्न करण्यात येणार आहेत.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण लागू करण्यासाठी शासन कटिबद्ध असून यासंदर्भात संशोधनाचे 2 टप्पे पूर्ण झाले आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. यासंदर्भात मंत्रालयात आयोजित बैठकीत ते काल बोलत होते. आरक्षण देण्याबाबतचं टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसचं संशोधनाचं काम आता अंतिम टप्प्यात आहे. त्याअंतर्गत धनगर समाजाच्या संघटनांनी केलेल्या संशोधनाचा आणि लोकप्रतिनिधींच्या मताचा अभ्यास करून सर्वसमावेशक पारदर्शक अहवाल तयार केला जाईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. सोलापूर इथल्या विद्यापीठाला अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्यासंदर्भात शासन सकारात्मक आहे. तसंच शेळी मेंढीच्या पालन पोषण आणि उद्योग वाढीसाठी समिती नेमून त्यावर योग्य निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. पुणे जिल्ह्यातल्या स्वारगेट चौकात होणारी वाहतूक कोंडी दूर करण्याकरता बांधण्यात आलेल्या देशभक्त केशवराव जेधे उड्डाणपुलाचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या हस्ते आज झालं. पुणे शहरात बॅटरीवर चालणाऱ्या बसगाड्या सुरू करण्याकरता आपण केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याशी चर्चा केली आहे, असं अजित पवार यावेळी म्हणाले.
पर्यावरणाचा विचार करता आम्ही तर मध्ये एकत्र बसून चर्चा केली अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी, त्याच्यामध्ये बॅटरीवरच्याही बसेस पुढच्या काळात पुण्याच्या रोडवर आल्या पाहिजेत. थोडासा त्याचा खर्च जास्त आहे, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये सीएनजीच्या बसेस आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये बॅटरीवरच्या बसेस. मध्ये नितीन गडकरी साहेब काही कामाच्या करता आम्ही त्यांना भेटलो असताना त्यांनी सांगितलं इथेनॉलवर 100% बस चालणारी नागपूरला त्यांनी आणलेली आहे आणि ते म्हणले माझ्याच हातात त्याची परमिशन देण्याचं आहे.
या कार्यक्रमाला पुण्याचे महापौर प्रशांत जगताप आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सुमारे 35 महिन्यांच्या कालावधीत बांधलेल्या या उड्डाणपुलासाठी 157 कोटी रुपये खर्च आला आहे. या पुलामुळे सातारा रोडवरून येणाऱ्या वाहनांना थेट सारसबाग आणि शंकरशेठ मार्गाकडे जाण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं जलचळवळ राबवायला सुरुवात केली आहे. मूर्तिजापूर तालुक्यातल्या सांगवी लगतच्या वाघजाळी शिवारात संजय तिडके या शेतकऱ्यानं इतर 10 शेतकऱ्यांच्या मदतीनं शेताजवळच्या नाल्यावर स्वखर्चातून सिमेंट बंधारा बांधला आहे. नाल्याचं पाणी पिकात जाऊन दरवर्षी पिकांचं मोठ्या प्रमाणावर होणारं नुकसान टाळण्यासाठी तिडके यांनी बंधाऱ्याचं काम स्वतःच पूर्ण केलं. 207 फूट लांब आणि 18 फूट उंच सिमेंटचा बंधारा बांधण्यासाठी 25 लाख रुपये खर्च आला. जिल्हा प्रशासनानंही या कामाची दखल घेतली असून या बंधाऱ्यापासून पुढे 2 किलोमीटर कमळगंगा नदीपात्रापर्यंत खोलीकरण आणि रुंदीकरणाचा खर्च शासन उचलणार असल्याचं आश्वासन पालकमंत्री डॉ. रणजित पाटील यांनी दिलं आहे. या बंधाऱ्यामुळे परिसरातली सुमारे 250 एकर शेतजमीन सिंचन क्षेत्राखाली येईल असा अंदाज वर्तवला जात आहे.
बांध टाकल्यानंतर पावसाळा जास्त झाला, तो बांध विस्कळीत झाला. विस्कळीत होऊन माझी शेती अजून पूर्ण खराब झाली होती. याच्यासाठी म्हणून त्या आजूबाजूचे जे किसान होते त्याच्यासाठी म्हणून भेटायला गेलो. त्यांना म्हटलं की आपल्याला अजून डबल मतलब कॉन्क्रिटिंगचा बांध करू आपण, सर्व मिळून आपण मदत करून आपण ते काम चालू करू. तर ते त्यांनी सांगितलं ठीक आहे, काही हरकत नाही आहे, पाणी आम्हाला पण द्या, तुमच्या पण काही याला होईल. म्हटलं तुमच्या स्वखर्चानं जे काही तुम्हाला मदत द्यायची असेल ते मदत द्या. तर मी त्यांना सांगितलं, म्हटलं मी 5-6 लाख रुपये लावतो, तुमच्या एकूण जर 5-6 लाखाची मदत झाली तर म्हटलं आपला बंधारा पूर्ण होऊन जाईल. ते म्हणा ठीक आहे, आम्ही मदत तुम्हाला देऊ. ते 16 मध्ये मी बांधकाम चालू केलं.
सततच्या दुष्काळी परिस्थितीमुळे होरपळलेल्या बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमुळे मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्र सरकारच्या पीक विमा योजनेअंतर्गत खरीपाच्या हंगामाकरता बीड जिल्ह्याला सर्वाधिक निधी मंजूर झाला असून त्याकरता 892 कोटी रुपये मिळणार आहेत. इथल्या शेतकऱ्यांनी 2015 या वर्षी 61 कोटी रुपये इतकी रक्कम विम्याच्या हप्त्यापोटी भरली होती. राज्यातल्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा या उद्देशानं राज्य शासनानंही जनजागृतीपर कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर हाती घेतले. या प्रयत्नांची फलश्रुती म्हणून पीक विमा निधी मंजूर झाल्यानं शेतकरी सुखावले आहेत. विम्याचे पैसे लवकरात लवकर मिळाले तर आगामी खरीपाच्या हंगामात बियाणं, खत खरेदी आणि पेरणीच्या कामासाठी त्याचा उपयोग होईल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
9 एकर शेती आहे, 2300 रुपये विमा भरलेला आहे. त्या पेरणीसाठी शेतकऱ्यांनी सरकारने तो विमा मंजूर केलेला आहे, तर त्यासाठी लवकर त्यांनी विमा द्यावा शेतकऱ्यांसाठी, खत बियाणे घेण्यासाठी शेतकऱ्यांना कर्ज द्यावा आणि जी मागलं थकीत आहे कर्ज ते शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावा सरकारने, एवढीच विनंती आहे.
4 एकर शेती आणि त्या 1740 रुपये पीक विमा भरला. सरकारने पीक विमा मंजूर केला आहे, पण त्याचे लवकरात लवकर शेतकऱ्यापर्यंत जर पोहोच केला तर शेतकऱ्याचा की पेरणीसाठी किंवा खत बी बियाण्यासाठी लवकरात दिले तर फायदा होईल त्याचा.
मुंबईतल्या लोअर परळ भागातल्या प्रगती इंडस्ट्रियल इस्टेट इथं आज सकाळी 9च्या सुमारास आग लागली. आगीचं वृत्त कळताच अग्निशमन दलाचे बंब आणि पाण्याचे टँकर्स त्वरित घटनास्थळी रवाना झाले. आग विझवण्याचं काम अद्याप सुरू असून ती विझल्यानंतर हानीबाबतचं वृत्त कळू शकेल असं अग्निशमन दलाच्या सूत्रांनी म्हटलं आहे. राज्यात आज विविध ठिकाणी अपघातांच्या घटना घडल्या. यवतमाळ जिल्ह्यातल्या दारव्हा तालुक्यातल्या बोरेगाव शिवारात आज सकाळी एक वाहन ट्रकवर आदळून झालेल्या अपघातात 4 जण ठार तर 7 जण जखमी झाले. जखमींवर कारंजा इथं उपचार सुरू असून गाडीतले प्रवासी जळगाव इथले असल्याचं समजतं. क्रुझर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचं वृत्त आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्याच वणी तालुक्यात शिरपूरजवळ आज सकाळी अपघात झाला. गायी घेऊन जात असणाऱ्या ट्रकच्या चालकाचा ताबा सुटून ट्रक उलटल्यानं 17 गायींचा मृत्यू झाला तर अनेक गायी जखमी झाल्या आहेत.
तसंच बीड जिल्ह्यातल्या धारूर गावापासून 1 किलोमीटर अंतरावर देवदर्शनासाठी निघालेला टेम्पो दरीत कोसळून आज झालेल्या अपघातात 2 जण जागीच ठार झाले, तर 28 पेक्षा अधिक जण जखमी झाले. जखमींवर धारूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. धारूर तालुक्यातल्या अंबाचोंडी या देवीच्या दर्शनासाठी जात असताना हा अपघात झाला असून हे सर्व भाविक गेवराई तालुक्यातल्या खर्डावाडी गावातले आहेत. बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीनं काल मृदा परीक्षण आणि खरीप पेरणी पूर्वतयारीविषयी मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी 1000 शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप करण्यात आलं. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात शेतकऱ्यांच्या पाल्यांसाठी मनोबल अभ्यासिकेची सुरुवातही करण्यात आली. या कार्यक्रमाला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. केंद्र आणि राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी आखलेल्या योजना शेतकऱ्यांपर्यंत तातडीनं पोहोचल्या पाहिजेत, असं मत उपस्थित शेतकऱ्यांनी व्यक्त केलं. कोकणातल्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये सरकारच्या विविध योजना राबवण्यासाठी 2000 कोटी रुपयांची कर्ज बँकांच्या माध्यमातून दिली गेली आहेत. महाराष्ट्र बँकेनं शेतकरी आणि प्रक्रिया उद्योगांना जास्तीत जास्त कर्ज दिलं आहे. मात्र असं असूनही अनेक शेतकरी आजही या योजनांपासून वंचित आहेत.
कोकण विभागात शेती आणि शेतीवर आधारित उद्योग वाढावेत यासाठी सरकारच्या विविध योजना आहेत. या योजनांमुळे कोकणातलं शेती उत्पादन वाढत आहे. गेल्या काही वर्षात शेतकरी फळबागा वाढवण्यासाठीही जाणीवपूर्वक लक्ष देत आहेत. कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातल्या 1.5 लाख हेक्टर क्षेत्रात आंबा तर तेवढ्याच क्षेत्रावर काजूच्या बागा आहेत. सरकारच्या फलोद्यान योजनेतून ही लागवड करण्यात आली आहे. यामुळे साहजिकच उत्पादनात वाढ होऊन प्रक्रिया उद्योगांची संख्याही वाढते आहे. यासाठी मुद्रा योजनेसारख्या माध्यमातून शेतकरी आणि उद्योजकांना बँका कर्जपुरवठा करत आहेत.
बँक ऑफ महाराष्ट्राच्या रत्नागिरी विभागाच्या एकूण ठेवी 1067 कोटी तर कर्ज पुरवठा 638 कोटी इतका आहे. बँकेने प्राथमिकता क्षेत्रामध्ये सुमारे 500 कोटींचा कर्ज पुरवठा केला असून कृषी क्षेत्रामध्ये सुमारे 208 कोटींचा कर्ज पुरवठा केलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात फूड प्रोसेसिंग युनिट्समध्ये सुमारे 50 मोठी युनिट्स बँकेने फायनान्स केलेला आहे.
मी बँक ऑफ इंडियाकडून कृषी कर्ज घेतलं आहे आणि ते मी प्रत्येक वर्षाला जूनमध्ये रिन्युअल करतो आणि ते कर्ज मी व्यवसायासाठी वापरतो.
मात्र अपुरे कर्मचारी आणि संपर्काचा अभाव यामुळे अजूनही अनेक बँका शेतकऱ्यांपर्यंत पोहोचताना दिसत नाहीत. यावर उपाय म्हणून राज्य सरकारचं महसूल आणि कृषी विभागाचं जाळं शेतकऱ्यांपर्यंत वापरण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. या नोंदणीमुळे येत्या काही वर्षात सरकार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकेल अशी अपेक्षा आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या पीक विमा योजनांसह अधिकाधिक प्रक्रिया उद्योगांना चालना देण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत.
मराठी भाषेची सद्यस्थिती पाहता येत्या शतकात मराठी लुप्त होण्याच्या मार्गावर असून मराठी भाषा संवर्धनासाठी कोणीच काही करताना दिसत नाही, अशी टीका ज्येष्ठ साहित्यिक अरुण साधू यांनी केली आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेतर्फे दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांचं वितरण काल साधू यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. दरवर्षी पैसे गोळा करून संमेलन घेण्यापेक्षा शासन तसंच साहित्य संस्थांनी साहित्यविषयक प्रश्न सोडवण्यावर भर द्यावा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी नाटककार प्रेमानंद गजबे यांना जीवनगौरव पुरस्कारानं तर प्राध्यापक वैजनाथ कुलकर्णी यांना भीमराव कुलकर्णी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री म्हणून तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यांनी आज शपथ घेतली. त्या सलग दुसऱ्यांदा हे पद भूषवणार आहेत. राज्यपाल केसरीनाथ त्रिपाठी यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. बॅनर्जी यांच्या 42 सदस्यांच्या मंत्रिमंडळात 17 नवे चेहरे नव्यानं समाविष्ट होणार आहेत. त्यात कोलकात्याचे महापौर सोवन चॅटर्जी, माजी भारतीय क्रिकेटपटू लक्ष्मीरतन शुक्ल तसंच प्रसिद्ध गायक इंद्रनील सेन यांचा समावेश आहे. एकूण 42 जण आज शपथ घेतील. मराठी साहित्य क्षेत्रात मोलाची कामगिरी करणारे ज्येष्ठ समीक्षक आणि लेखक रा. ग. जाधव यांचं आज सकाळी पुण्यात वार्धक्यानं निधन झालं. ते 84 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी 12:30 वाजता वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. रा. ग. जाधव यांनी समीक्षा, कविता, ललित अशा सर्व वाङ्मयीन प्रकारांचं विपुल लेखन केलं. आनंदाचा डोह, काव्य समीक्षेतील धुळाक्षर, खेळीमेळी, नववाङ्मयीन प्रवृत्ती व प्रमेय, निवडक समीक्षा, निळी पहाट, निळी क्षितिज, निळं पाणी, प्रकेयात्रे, साहित्यदृष्टी आणि विचार, माझं चिंतन अशी त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात नोकरी, 10 वर्ष प्राध्यापक म्हणून अध्यापन आणि मराठी विश्वकोशामध्ये मानवविद्याविषयक लेखनाचे प्रमुख संपादक म्हणून जाधव यांनी 20 वर्ष कार्यभार सांभाळला. औरंगाबाद इथं 2004 मध्ये झालेल्या 77व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. जाधव यांना 2015च्या राज्य सरकारच्या विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. जाधव यांच्या निधनाबद्दल साहित्यवर्तुळात शोक व्यक्त करण्यात येत असून मान्यवर साहित्यिकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे.
शतकभराची परंपरा, वाङ्मयीन परंपरा ही ज्या माणसांनी सगळ्या कोनातून न्याहाळलेली आहे, ज्यांनी त्या साहित्याच्या सगळ्या विधांचा विचार सामग्र्यांनी केलेला आहे, असा समीक्षक जो अतिशय सहृदय आहे, उदार आहे आणि प्रगल्भतेने नव्या जुन्या साहित्याच्या प्रवाहांचा ज्यांनी वेध घेतलेला आहे, असा खूप कमी आपल्याला बघायला मिळतात. ते दुर्मिळ साहित्यिक.
मराठी समीक्षेच्या एका पर्वाचा अंत झाला, शेवट झाला. एका प्रकारे 1960 नंतरच्या कालखंडात जे नवे प्रवाह उदयाला आलेले होते, विशेषतः ग्रामीण साहित्याचा प्रवाह जो उदयाला आलेला होता, त्याचे स्वागत करण्यासाठी म्हणून जे समीक्षक पुढे आले त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं नाव म्हणजे रा. ग. जाधव हे आहे.
की आंबेडकरवादी, समाजवादी आणि मार्क्सवादी या वेगवेगळ्या प्रवाहांच्यामध्ये रा. ग. जाधव हे कुठल्या प्रवाहातले असं विचाराल तर रा. ग. जाधव हे सर्व प्रवाहांचा अर्क असणाऱ्या समीक्षेचे ते मानदंड ठरतात.
देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज 52वी पुण्यतिथी. त्यानिमित्त देशभरात त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी विधानभवनातल्या पंडित नेहरूंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या सत्य, अहिंसा आणि उदारमतवादी विचारांचे पुरस्कर्ते असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरूंचं देशाच्या स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतर सर्वांगीण विकासात मोलाचं योगदान आहे. पंडित नेहरूंनी असहकार चळवळ, भारत छोडो आंदोलनातून ब्रिटिशांना विरोध केला होता. विज्ञानाच्या विकासासाठी पंचवार्षिक योजनांचा शुभारंभ त्यांनी केला. नेहरूंच्या नाविन्यपूर्ण धोरणांमुळे देशात कृषी आणि उद्योगांचं नवयुग सुरू झालं. समाजकार्यातही महत्त्वपूर्ण कार्य केलेल्या नेहरूंना 1955मध्ये भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. लहान मुलांमध्ये पंडितजी विशेष प्रिय होते. भारतीय क्रिकेट संघाच्या झिम्बाब्वे दौऱ्यासाठी संघाच्या राष्ट्रीय प्रशिक्षकपदी माजी अष्टपैलू क्रिकेटपटू संजय बांगरची नियुक्ती करण्यात आली आहे. तर क्षेत्ररक्षणासाठी अभय शर्मा यांची प्रशिक्षक म्हणून निवड करण्यात आली आहे. 11 जूनपासून या दौऱ्याची सुरुवात होणार आहे. कर्णधार महेंद्रसिंग धोनी याच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ मर्यादित षटकांचे 3 सामने खेळणार आहे. यातला पहिला सामना 11 जून रोजी होईल. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरी गटात सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस जोडीचा सामना आज जपानच्या नावो हिबिनो आणि इरी होजुमी जोडीशी होणार आहे. तर पुरुष दुहेरीत लिएंडर पेस आणि त्याचा जोडीदार मार्सिन मॅटकोवस्की यांचा सामना जुलियन नॉवले आणि फ्लोरियन मेयर यांच्याशी होणार आहे. मिश्र दुहेरीत काल लिएंडर पेस आणि त्याची स्विस जोडीदार मार्टिना हिंगिस यांनी विजयी सलामी दिली आहे. त्यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यावर 6-4, 6-4 अशी मात केली. मिश्र दुहेरीत सानिया मिर्झानंही इव्हान डोडिकसह फ्रान्सच्या जोडीवर 6-4, 6-3 अशी मात करत विजयी सलामी दिली. दरम्यान एकेरीमध्ये नोवाक जोकोविच आणि राफेल नदाल यांनी काल पुढच्या फेरीत प्रवेश केला. ग्रँडस्लॅम स्पर्धेत 200 सामने जिंकणारा नदाल टेनिसच्या इतिहासात 8वा पुरुष खेळाडू ठरला. हवामान. अहमदनगर, राहुरी तसंच नेवासा तालुका आणि परिसरात आज सकाळी पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. तसंच मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काल तुरळक ठिकाणी पाऊस पडला. राज्यात अनेक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहील असा हवामान खात्याचा अंदाज असून कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात येत्या 48 तासात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ईशान्य भारताचा विकास होणारच, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ठाम विश्वास.
2 वर्षात केंद्र सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही, भाजपा अध्यक्ष अमित शहा यांचा दावा. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री म्हणून ममता बॅनर्जी यांनी आज घेतली शपथ. सलग 2 वेळा मुख्यमंत्री होण्याचा मान. नीट संदर्भातल्या अध्यादेशाला स्थगिती देणारी याचिका दाखल करून घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. यवतमाळ आणि बीड जिल्ह्यात आज झालेल्या रस्ते अपघातात 6 ठार, 35 जखमी, 17 गायींचाही मृत्यू. डोंबिवली दुर्घटनेत 6 ठार, 159 जखमी, स्फोटाच्या चौकशीचे आदेश. आणि मराठी साहित्य क्षेत्रात मोलाची कामगिरी करणारे ज्येष्ठ समीक्षक लेखक रा. ग. जाधव यांचं वार्धक्यानं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.